गोंदियात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि भवानी प्रतिष्ठान ढोलताशा पथकाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा शिवराज्याभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. सोबतच गोंदिया जिल्ह्यात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध सेवाभावी संस्थांचा आणि पत्रकारांचा, रक्तमित्रांचा, गौसेवकांचा सत्कार गोंदियाचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या हस्ते करण्यात आला. तर छत्रपती शिवाजी महाराज हे भारतातील महान राजांपैकी एक होते, म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात त्यांचा राज्याभिषेक दिनाचं विशेष महत्त्व आहे. रायगडावर दरवर्षी हा सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगड किल्ल्यावर एक ऐतिहासिक सोहळा पार पडला. शिवराज्याभिषेक हा सोहळा महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. या दिवशी शिवाजी महाराज विधिपूर्वक छत्रपती झाले आणि मराठा साम्राज्याच्या स्थापनेची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यांनी बालपणापासून राजकारण, युद्धशास्त्र आणि लोकसेवा यांचा अभ्यास केला होता. त्यांच्या या कार्याची आठवण युवा पिढीला राहावी म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं तिथीप्रमाणे काल शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. यावेळी ढोल ताशा पथकाच्या वतीनं शिवगर्जना करण्यात आली.
येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्यामार्फत पार पडत आहे. या प्रसंगी येथे उपस्थित सर्व नागरिक, सर्व प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, अतिशय मंगलमय वातावरण येथे अ, अनुभवायला मिळत आहे. शिवाजी महाराजांचा अतिशय उत्तुंग आणि प्रेरणादायी मूर्ती येथे शिवप्रतिष्ठानने उभारलेली आहे आणि अशा चैतन्यमय वातावरणात निश्चितच सर्व वातावरण त्यांनी शिवमय करून टाकलेले आहे. शिवाजी महाराजांविषयी बोलायचं तर आपण सर्व फार छोटे आहे त्यांच्याविषयी बोलायचं. फक्त एवढंच सांगू इच्छितो की साडेतीनशे वर्षांपूर्वी त्यांनी जे काही अल्पावधीमध्ये म्हणजे सोळाव्या वर्षापासून पन्नासाव्या वर्षापर्यंत एवढ्या अतिशय अल्प आयुष्यामध्ये त्यांनी जे आकाशा एवढे कर्तृत्व आपले उभारले त्याचे संपूर्ण जग आज सुद्धा दखल घेत आहे. म्हणजे सर्व गुण संपन्न एखादा पुरुष सर्व गुण संपन्न कसा असू शकतो? पराक्रम असेल, मानवता असेल, स्वराज्य असेल, आदर्श राज्यकर्ता असेल, रयतेविषयी काळजी असेल, स्त्रियांना सन्मान असेल, असा हा कल्याणकारी राजा कसा असू शकतो याचे मूर्तिमंत उदाहरण महाराजांनी आपल्या अल्प आयुष्यात घालून दिले. आणि ना भूतो ना भविष्यती म्हणजे ना कधी घडले ना कधी घडणार असे हे महाराजांचे व्यक्तिमत्व होते आणि त्यांच्या शिकवणीवर आज हा पूर्ण आपला भारत देश चालत आहे.
त्यांच्या पराक्रमाच्या गाथा या केवळ महाराष्ट्रातील इतिहासकारांनीच नव्हे तर देशोदेशीच्या, म्हणजे त्या काळी ब्रिटिश, डच, पोर्तुगीज जे काही नागरिक इथे त्यांचे खलाशी असेल, काही व्यापारी असेल, त्यांनी सुद्धा आपल्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवल्यात. म्हणजे त्यांचे व्यक्तिमत्व असेल, त्यांचे राज्य करण्याचे धोरण असेल, त्यांचे संरक्षणाचे धर धोरण असेल, गडकिल्ल्यांची बांधणी असेल, भारतातील पहिले आरमार दल उभारणे असेल ज्याला आपण नेव्ही म्हणतो, तर अतिशय दूरदृष्टीचे, म्हणजे आज आपण म्हणतो की कल्याणकारी राज्य, डेमोक्रेसी, डिफेन्स, म्हणजे तीनशे साडेतीनशे वर्षांपूर्वीचे पुढे त्यांची विजन होती. आणि त्या काळात जेव्हा म्हणजे राजा म्हणजे सर्व विलासी आयुष्य, राजा म्हणजे रा-, फक्त त्यांनी सत्ता उपभोगायची, जनतेचे शोषण करायचे, अशा काळामध्ये कल्याणकारी आणि जनतेसाठी झटणारा राजा कसा असू शकतो याचे त्यांनी मूर्तिमंत उदाहरण घालून दिले. आणि त्यांच्याच या प्रेरणेवरती आजचा हा महाराष्ट्र, आजचा हा भारत देश उभा आहे. अशा महाराजांचे स्मरण करणे, त्यांचे गुणगान गाणे, त्यांचे पोवाडे गाणे हे आपले केवळ, अ, कर्तव्यच आहे. आणि अतिशय सुंदर इथे कार्यक्रम आज शिवप्रतिष्ठानतर्फे होत आहे. आणि या निमित्ताने महाराजांनी जे आदर्श, जे मूल्य, जी शिकवण आपल्याला घालून दिली आहे त्याचा एकदा पुन्हा एकदा आपल्याला अधोरेखित होतं की आपल्याला त्या मार्गावर पुढे जायचे आहे. जर महाराजांनी जे स्वराज्य ही जी संकल्पना उभी केली, सोळाव्या वर्षी त्यांनी एक राज्य निर्माण केलं, ज्या जुलमी मुघल राज्यापासून लढून त्यांनी एक राज्य तयार केलं आणि स्वराज्य ही संकल्पना त्यांनी आणली. त्या स्वराज्य संकल्पनेला आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर आपल्याला सुद्धा त्यांच्याच वाटेवर चालणे अभिप्रेत आहे. आणि शिवप्रतिष्ठानने हा अतिशय सुंदर कार्यक्रम येथे आयोजन करून पुन्हा एकदा आज गोंदियामध्ये शिवमय वातावरण तयार केले. वर्षानुवर्षे ते हे कार्यक्रम घेत आहे. अतिशय सुंदर या कार्यक्रमाची आखणी त्यांनी केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रकारे विविध सेवाभावी संस्थांचा सुद्धा इथे सत्कार सोहळा झाला. अ, गोंदियामध्ये ज्या, अ, नागरिकांच्या सेवांसाठी या सेवाभावी संस्था कार्यरत आहेत त्यांचे कार्य, कार्यसुद्धा अतिशय उल्लेखनीय आणि सराहनीय आहे. तर त्यांच्या कार्यासाठी मी सुद्धा शुभेच्छा देतो. आणि या सुंदर कार्यक्रमाला आज इथे मला बोलावले आणि उपस्थित राहायची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.